ठरलं तर मग या मालिकेच्या दोन डिसेंबरच्या भागामध्ये आता रविराज, अर्जुन आणि या सगळ्यांनी तर प्लॅनिंग केलंय, पण या प्लॅनिंगच्या व्यतिरिक्त सायली आणि प्रतिमा यांचं एक वेगळंच प्लॅनिंग प्रेक्षकांनो झालेलं आहे. हो, या सगळ्यांच्यापेक्षा अजून एक वेगळं प्लॅनिंग या दोघींनी केलंय आणि त्या प्लॅनिंगमुळे आता खूप मोठा टर्न मालिकेमध्ये येताना आपल्याला दिसणार आहे. आता हे प्लॅनिंग काय आहे आणि ह्या दोघींनी बाकी कुणाला का नाही हे सगळं सांगितलं, सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. इकडे आता सायली उदासपणे बसलेली आहे आणि ती रविराजांना सांगते की रविराज काका तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. रविराज म्हणतात या या काय झालं, काही प्रॉब्लेम झालाय का? म्हणजे आता मी तुम्हाला म्हणतच होतो की हा महिपत तुम्हाला वाटतोय तितका साधा सोपा सरळ नाही आहे, तो काहीतरी प्रॉब्लेम करूच शकतो. काय झालंय, असं काय झालंय, बोला लवकर. यावरती मग आता अर्जुन म्हणतो नाही नाही तसं काही प्रॉब्लेम नाही झाला. यावरती रविराज म्हणतात मग काय झालंय तुम्ही सांगा तरी मला. त्यावरती मग आता रविराजांना अर्जुन सांगायला लागतो कसं आहे, आपण जो काही प्लॅन केलाय त्यात थोडासा बदल करायचा आमचा विचार आहे. त्यावरती रविराज म्हणतात बोल ना, काय बदल, काय करायचं आहे सांग ना मला. यावरती अर्जुन म्हणतो त्या ठिकाणी जर का त्यांनी प्रतिमा आत्यांना पाहिलं तर त्याच्यावरती एक वेगळा इम्पॅक्ट पडू शकतो. यावरती रविराज चिडतात आणि प्रतिमाला मी आता त्या ठिकाणी आत्ता ह्या प्लॅनिंगच्या वेळेला तर काय, पण त्याच पण मी आता प्रतिमाला कधीच तिकडे पाठवणार नाही असं ते म्हणायला लागतात. त्यावरती लगेचच सायली म्हणते पण कसं आहे ना, जर का या भीतीमधून प्रतिमा आत्यांना सुद्धा बाहेर यायचं असेल तर, आणि त्याचबरोबर आता इकडे आपल्याला महिपतला घाबरवायचं असेल तर प्रतिमा आत्या तिथे असणं गरजेचं आहे. प्लीज काहीही विचार करू नका, आपण आहोत ना तिथे, पोलिसांचा फौजफाटा आहे, आपण कॅमेरे लावणार आहोत, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. पण रविराज कोणत्याही बाबतीत ऐकायला तयारच नाही आहेत. बरं त्याच वेळेला तिकडे प्रतिमा येते आणि प्रतिमा त्यांना चहा वगैरे देऊन निघते. निघताना ती सांगते मी सगळं तुमचं बोलणं ऐकलेलं आहे आणि मला अर्जुन सायलीचं म्हणणं पटले. मला जर माझ्या भीतीवरती ओव्हरकम करायचं असेल, मला या सगळ्यातून बाहेर यायचं असेल तर मात्र मला आता ही भीती घालवायलाच पाहिजे आणि त्याचसाठी मी आता तिकडे येणं गरजेचं आहे. नक्की माझ्या आयुष्यात काय झालंय मला तरी कळू दे. यावरती आता इकडे रविराज म्हणतात हे बघ प्रतिमा, मी या सगळ्यासाठी कधीच तयार होणार नाही. तुझा जीव धोक्यामध्ये घालून मी कोणत्याही प्रकारे काहीही करणार नाहीये की जेणेकरून तुला त्रास होईल. तुला एकदा मी म्हटलं ना नाही तर नाही, कधीही या गोष्टीला मी तयार होणार नाही. यावरती प्रतिमा आता इकडे थोडीशी गडबडते आणि ती बाहेर निघून जाते. प्रतिमाच्या मागे मागे रविराज लॉनमध्ये तिला समजवायला जातात. हे बघ प्रतिमा, मला माहिती आहे की तुला या सगळ्यामध्ये आता स्वतःला सिद्ध करायचं आहे की तुला सगळं आठवतंय, पण तरीसुद्धा तुझ्या जीवाची रिस्क मी घेऊ शकत नाही. यावरती प्रतिमा म्हणते आत्तापर्यंत मला सगळ्या गोष्टी आठवाव्या या कारणासाठी आता इकडे तुम्ही मला किती काय काय सांगितलं, किंवा किती माझी मदत केलीत, पण पण आता हे सगळं होत असताना खरंच वेळ जेव्हा आलेली आहे की महिपतसारख्या नराधमाला शिक्षा करायची, तर त्यावेळेला मात्र आता तुम्ही माझी साथ देत नाही आहात. असं नका करू. मला या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरी तुमच्या साथीची गरज आहे. प्लीज प्लीज मला एकदा या सगळ्यामध्ये येऊ दे. नक्की काय झालं होतं पंचवीस वर्षापूर्वी माझ्यासोबत, जिथून माझ्या आयुष्यातली पंचवीस वर्ष वाया गेली, मी माझ्या कुटुंबाच्या पासून लांब राहिले. नक्की ती घटना काय होती मला कळल्याशिवाय मी या सगळ्यामधून कसं काय हे करू? प्लीज प्लीज तुम्ही मला संधी द्या एक, असं म्हणत आता इकडे ती रविराजांना बोलते आणि रविराज म्हणतात ठीक आहे प्रतिमा, पण एक गोष्ट विचार कर आणि मला वचन दे की तिकडे तू कोणतंही अतिसाहस करणार नाहीयेस. जे काही आहे प्लॅनिंगप्रमाणे तेच करशील. कोणत्याही प्रकारे स्वतःला जीवाला धोका होईल असं तुझ्या हातून काही होणार नाही याचे मला वचन दे. यावरती प्रतिमा म्हणते हो, मी स्वतःला त्रास होईल असं काही करणार नाहीये, तुम्ही काहीही काळजी करू नका. असं म्हणत मग आता लगेचच ती रविराजांना वचन देते आणि रविराज या सगळ्यासाठी आता तयार झालेले आहेत. आणि त्यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगते की ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता स्वतःला सिद्ध करणार म्हणजे करणार आणि महिपतला अडकवायचं म्हणजे अडकवायचं. इकडे सुमन साधारण यांचं बोलणं ऐकतीये, म्हणजे आतमध्ये अर्जुन सायली काय बोलतात ते ऐकते, बाहेर सुद्धा चालले ते ऐकते आणि ती म्हणते म्हणजे भाऊजी आणि अर्जुन महिपतला पकडण्याचा काही प्लॅन करतायत का? नाही नाही, जर महिपतला पकडण्याचा प्लॅन करतायत तर आता लवकरात लवकर महिपत या सगळ्यामध्ये अडकलाच पाहिजे. यावरती आता इकडे लगेचच ती विचार करते, पण महिपत कसा अडकेल? जर का ह्यांनी मदत केली तर महिपतला नाही, त्यासाठी जर का यांचा प्लॅन चालू आहे तर मला इथून आता लांब पाठवायला पाहिजे यांना, की जोपर्यंत ते आता इकडे महिपतची मदत करायला पोहोचू शकत नाहीत. काय करू काय करू, हे ऐकतील का माझं? नाही नाही, पण मला काहीही करून यांना पोहोचवायलाच पाहिजे लांब, जेणेकरून आता हे या इथे थांबणार नाहीत. मग आता ती येते नागराजकडे. काय हो काय करताय? नागराज म्हणतो काही करेल, तू काय करतेस? तू मला काहीतरी नको ती कामं सांगू नको, कधी बॅग काढा कधी काय काढा, ही कामं मी काही करणार नाहीये हां. त्यावरती ती म्हणते अहो बॅग वगैरे नाही काढायची आहे, मला आता तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ठाण्याला ना माझी आत्या राहते, तर त्या आत्याकडे औषधं पोचवायची आहेत ताबडतोब ती सुद्धा. यावरती तो म्हणतो काय बोलतेस, ठाण्याला आणि औषधं, आणि मी का घेऊन जाऊ? मी अजिबात ठाण्याला औषधं वगैरे घेऊन जाणार नाहीये, मला काय तेवढंच काम आहे का सुमन? काहीतरी आपली बडबड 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 करायची म्हणून करशील. यावरती सुमन म्हणते अहो असं काय करताय, अहो मी सांगते ना तुम्हाला, तिला हे नेणं खूपच गरजेचं आहे, तिच्यासाठी औषधं गरजेची आहेत, नसती तर मी कशाला सांगितलं असतं तुम्हाला. असं म्हटल्यावरती तो म्हणतो मी तुला एकदा म्हटलं ना की मी कुठेही जाणार नाहीये, तुझी हल्ली कामं काही संपतच नाहीयेत. यावरती मग आता रविराज तिकडे येतात आणि काय झालं सुमन, तू ह्याला काही काम सांगतेस आणि हा करत नाही आहे का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमन, बघा ना भाऊजी, म्हणजे मी ह्यांना सांगते की ठाण्याला माझी एक आत्या आहे, तर तिच्याकडे हे नेऊन द्या, तिला औषधं नेऊन द्यायची आहेत, तर काहीच ऐकायला तयार नाही आहेत. मग औषधं द्यायला तयार आहेत ना जायला तयार आहेत. यावरती रविराज म्हणतात, काय रे नागराज, दिवसभर काय कामं करत असतोस रे तू, जा ना जरा काम सांगितलेलं कर की. असं म्हणत आता रविराजांनी ओरडल्यावरती नागराजकडे कोणताच पर्याय नाही आहे. हो दादा ठीक आहे जातो, असं म्हणत तो आता औषध घेऊन चाललेला आहे. सुमनने सुटकेचा निश्वास सोडलाय की आता दादा आणि वहिनी यांच्या प्लॅनमध्ये महिपतला मदत करण्यासाठी हे तरी काही येणार नाहीत, असं म्हणत सुमनने एक प्रकारे खरं तर नागराजचीच मदत केली, कारण या सगळ्यामध्ये आता जर नागराज तिकडे असता तर या फोकसमध्ये तो आला असता. नागराज निघून गेलाय. इकडे आता महिपतला अर्जुनने आपल्या ठरल्या प्लॅनप्रमाणे कॉल केलाय. ज्या वेळेला कॉल केलाय तेव्हा अर्जुन सांगतोय, पंचवीस वर्षापूर्वी ते ज्या काही केलं, जो अपघात घडवून आणलास त्याचा माझ्याकडे पुरावा आहे. यावरती महिपत म्हणतो, आहे ना पुरावा, ठीक आहे मग तो मला द्यायचा. यावरती अर्जुन म्हणतो, आणि मला काय मिळणार त्या बदल्यात? यावरती महिपत म्हणतो, तोंडाला येईल ती रक्कम माग, जे तोंडाला येईल ते बोल, तुला मी द्यायला तयार आहे, पण पण एकदा पुरावा हे केलास ना, काही दिलास ना मला की पुन्हा टिव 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 करायची नाही, बाद झालं. असं म्हणत तो आता सांगतो, मग सांग कुठे कसं काय यायचं, पैसे सांग, आकडा सांग. यावरती अर्जुन म्हणतो, मी जेवढे मागेन तेवढे मला मिळतील का? यावरती तो सांगतो, एकशे तेरा टक्के, एकशे तेरा टक्के तुला मी हे सगळं देईन, फक्त पुन्हा फोन करून मला आता त्रास द्यायचा नाहीये काय? असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, ठीक आहे मी तुला लवकरात लवकर लोकेशन कळवतो, त्या लोकेशनवरती पैसे घेऊन यायचे म्हणजे यायचे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन फोन ठेवतो आणि प्रेक्षकांनो इथेच कन्फर्म झालंय की या अपघातासोबत महिपतचा काहीतरी संबंध आहे आणि म्हणूनच तो पैसे वगैरे द्यायला तयार झालाय. रविराज म्हणतात, झाले म्हणजे एक कन्फर्म झाले की काहीतरी पंचवीस वर्षापूर्वीच्या अपघातामध्ये महिपत इन्व्हॉल्व आहे, म्हणूनच तो पैसे द्यायला तयार झालेला आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, हो सिनियर, आता आपल्याला पुढची खेळी खेळायला पाहिजे. असं म्हणत यांचं आता नक्की काय करायचं, कुठे कॅमेरे लावलेले आहेत, कशा पद्धतीने महिपतला अडकवायचं, महिपत कुठे येईल, आपण कुठे थांबायचं, प्रतिमाला कुठे उभं करायचं, या सगळ्याची अरेंजमेंट चालू असताना का कुणास ठाऊक प्रतिमाला वाटतं की आपण इथे थांबू नये, आपण बाहेर जावं. आणि त्याच वेळेला सायली ती संधी साधते आणि प्रतिमा आत्यांना या क्षणासाठी प्रिपेअर करायला पाहिजे, कारण इमर्जन्सीमध्ये काहीही होऊ शकतं आणि म्हणून सायलीसुद्धा प्रतिमाच्या मागे तिला समजवायला येते. बरं, या लोकांची चर्चा तर चालूच आहे. या लोकांना आता इकडे काय करायचं ते प्लॅनिंग चालूच आहे, इन्स्पेक्टर साहेब कुठे थांबणार याबद्दल चर्चा करत असताना प्रतिमा आणि सायली दोघी बाहेर येतात. इकडे तोपर्यंत साक्षी खूपच इन्सिक्युअर झालेली आहे आणि ती सारखी सचिन सचिन असं ओरडत ओरडत बाहेर येते. सचिन ज्या वेळेला दिसत नाही त्यावेळेला ती पॅनिक होते, पण सचिन समोर आल्यावरती अरे कुठे होतास तू असं म्हणत त्याला मिठी मारते. त्यावरती तो म्हणतो अगं असं काय झालंय, इतकी का तू घाबरलेली आहेस, कुठे जाणार आहे मी, इथेच तर आहे. यावरती ती म्हणते नाही रे, तू ते मागे प्रँक केलास ना तिथपासून मला आता खूपच भीती वाटते आहे, मला या सगळ्यामध्ये आता खूप भीती वाटते की तू परत जाशील की काय. सचिन म्हणतो वेड लागले का, मी तुला सोडून कसा आणि कुठे जाणार आहे, मी अजिबात जाणार नाहीये कुठेच. असं म्हटल्यावरती सचिनला कल्पनाचा फोन आलाय आणि कल्पना फोनवरती बोलते काय जावे बापू काय चाललंय काय असं म्हणत ती त्याच्याशी फोनवरती बोलती आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता साक्षीला संशय आलेला आहे, हा कुणाशी बोलतोय आणि फोन आला की हा लांब का जातो, नक्की काय झालंय, म्हणून आता ती त्याच्या मागे मागे येते. आणि त्यावरती कल्पना म्हणते काय तुमची बायको सतत तुमची आठवण काढत असते, बोला माझ्याकडे बघून मला आता इशारे करतीये, बोला तिच्याशी. आणि त्यावरती सचिन विचार करतो नाही नाही आत्ता जर का साक्षीच्या समोर मी फोन घेतला अस्मिताचा तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि म्हणून तो म्हणतो नाही नाही ऐका ना, खरं सांगायचं तर मी आता एका मीटिंगमध्ये बिझी आहे आणि सध्या तरी मी फोन नाही घेऊ शकत, मी नंतर कॉल करतो असं म्हणत तो आता कॉल कट करतो. आणि त्यानंतर इकडे साक्षी हे शेवटचं वाक्य ऐकते. तोपर्यंत साक्षी म्हणते काय रे, कुण कुणाचा फोन होता, कुणाशी बोलायला सांगत होते आणि तू नाही का म्हटलास, इतका कुठे बिझी आहेस तू. यावरती मग आता तो सांगतो अगं काय सांगू, काकूंचा फोन होता आणि त्या आता मला सांगतायत की काकांसोबत बोल, जर मी काकांच्या सोबत बोलले ना तर तो बोललो ना तर ते खूप वेळ खात बसतील आणि तुझ्यासोबतचा तेवढा वेळ कमी होईल ना, म्हणून अगं म्हणून बाकी काहीच नाहीये, तू कॉफी घे बरं असं म्हणत साधांत खोटं बोलतोय आणि सुटकेचा निश्वास सोडतोय. इकडे साक्षी मात्र विचार करते की हा काहीतरी आपल्यापासून लपवतोय. अस्मिता सांगितले बघितलंस बायकोसोबत दोन शब्द बोलायला सुद्धा आता त्याला वेळ नाहीये. यावरती कल्पना म्हणते अगं जाऊ दे, त्याचं सुद्धा काहीतरी काम असेल ना, आणि काम असल्याशिवाय तो हे सगळं करेल का सांग बरं. यावरती मग आता लगेचच ती सांगते की नाही नाही त्याचं ना जरा काहीतरी वेगळंच चाललंय असं म्हणत दोघीजणी बोलत आहेत. तोपर्यंत आता मात्र सायली आणि प्रतिमा या दोघी खाली आलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते की प्रतिमा आत्या मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. प्रतिमा म्हणते की मला सायली खरं तर भीती वाटते ग, म्हणजे सगळं होईल ना नीट. यावरती सायली म्हणते तुम्ही काही चिंताच करू नका, तुमच्या आयुष्यातली मोठी घटना ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदललं ती घटना काय होती हे जाणून घ्यायचा तुम्हाला अधिकारसुद्धा आहे आणि तुम्ही ते जाणून घेतलं तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा जो ट्रॉमा आहे तो ट्रॉमा निघून जाईल असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते पण प्रतिमा आत्या खरं सांगायचं तर आता तुम्ही अलर्ट राहायला पाहिजे, सगळी भिस्त तुमच्यावरती आहे आणि म्हणूनच ज्या वेळेला तुम्ही महिपतच्या समोर याल तेव्हा तो बिथरेल, तो काहीतरी वेगळी ॲक्शन करेल, तुमच्यावरती हल्ला करेल, त्यावेळेला तुम्ही या सगळ्यासाठी प्रिपेअर असलं पाहिजे. त्यावरती मग प्रतिमा म्हणते, पण सायली तुम्ही सगळेजण आजूबाजूला असणार आहात ना? सायली म्हणते, हो प्रतिमा त्या त्याची तर काही चिंता करूच नका, आम्ही सगळेच जण आजूबाजूला तुमच्या असणार आहोत, पण तरीसुद्धा तुम्ही स्वतः अलर्ट राहणं गरजेचं आहे. इकडे प्रिया विचार करते, हे अजून कुठे गेलेत अर्जुन सायली, अजून आलेले नाही आहेत? नाही नाही, काहीतरी यांचा घाणेरडा प्लॅन आहे हे मात्र नक्की, पण प्लॅन काय आहे मला जाणून घ्यायलाच पाहिजे. हे कुठे सारखे जात आहेत, काय करतायत? ते आता गेले असतील बहुतेक माझ्या घरीच, त्यामुळे मला तिकडेच जाऊन खरं बघायला पाहिजे. आणि ती कॉल करते, कॉल काही कुणाला लागत नाहीये. मग ती आपल्या घरी जायला निघाली. ज्या वेळेला ती घरी जायला निघाली त्यावेळेला अश्विन तिला म्हणतो, कुठे चाललेस तू तन्वी आत्ता? तन्वी सांगते, मला आईबाबांची आठवण येते आणि म्हणूनच मी आता चाललेली आहे. यावरती लगेचच तो म्हणतो, आईबाबांची आठवण? अगं तुला त्यांची आठवण येते पण त्यांना तुझी आठवण तरी येते का? एक चकार शब्द तरी तुझ्याशी ते बोलतायत का? यावरती ती म्हणते, असू दे अश्विन, त्यांना आठवण नाही आली तरीसुद्धा तरीसुद्धा मला त्यांची आठवण आली, मी जाणार आहे. असं म्हणत ती आता जायला निघाले. अश्विन तिला थांबवतोय पण कोणत्याही बाबतीत प्रिया काही ऐकायला तयार नाहीये. अश्विन म्हणतो, ठीक आहे, पण बघ त्याने तुझा अपमानच करून पाठवणार आहेत. प्रिया म्हणते, असू दे, आता प्रियाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची आहे ना, मग त्यामुळे अपमान काय आणि मान काय. इकडे तोपर्यंत प्रतिमाला सायली सांगते, हे बघा महिपतने जर तुमचा गळा धरला तर तुम्ही काय कराल? त्याने गळा धरल्यावर त्याच्या दोन हातामधून तुमचे दोन हात असे हात जोडून वरती काढा आणि जोरात जेवढी ताकद आपल्या हातामध्ये आहे तेवढी ताकद दोन हातामध्ये आणा आणि त्याची ती गळ्याभोवतीची मिठी आहे ना ती मिठी घट्ट करा आणि त्याला असं मागे ढकला. करून बघा माझ्यासोबत हा प्रयोग, असं म्हणत सायली प्रतिमाला शिकवती आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता सायली ज्यावेळी असं म्हणत एक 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 ट्रिक आता ती सांगत आहे आणि त्यानंतर प्रतिमा ती ट्रिक आता करत आहे. आणि सायली मला खूप भीती वाटते ग. यावरती आता इकडे प्रति सांगते, प्रतिमा आत्या तुम्ही काहीच काळजी करू नका, त्यामुळे आता तुम्हालाच त्रास होणार आहे. आणि त्यामुळे आता इकडे प्रतिमाला ती एकच नाही तर अनेक ट्रिक आता सांगती आहे. प्रतिमाला ज्या वेळेला अनेक ट्रिक सम सांगती आहे त्यावेळेला प्रतिमा त्या फॉलो करते, तिच्याकडून शिकून घेते आणि असं पद्धतीने दोघीजणी एकमेकींना म्हणजे बाकी कुणाला न सांगता त्यांचा दोघींचाच वेगळा प्लॅन चालू आहे. त्यावरती सायली सांगते, हे बघा जिथे गर्द झाडी आहे ना तिथे आपण फुली करून ठेवलेली आहे झाडांवरती. ज्या झाडांवरती फुली केले त्याच झाडांना कॅमेरे लावलेत. तुम्हाला महिपतकडून जे काही वदवून घ्यायचं आहे त्या गर्द झाडीच्या फुली मारलेल्या झाडांच्या इकडेच. तुम्ही ए विरळ इकडे गेलात तर महिपत काय बोलतोय हे रेकॉर्ड होणार नाही आहे, कळतंय का? यावरती प्रतिमा आता इकडे हो म्हणते आणि सायली जे काही तिला ट्रिक सांगते त्या ट्रिकनुसार सायलीसोबत ती आता करतीये. यावरती सायली म्हणते व्हेरी गुड प्रतिमा आत्या, आता जर का त्यांनी तुमच्यावरती अशा प्रकारची बंदूक धरली, जर तुमच्यावरती बंदूक धरली तर तुम्ही काय करायचं की त्याच्या मागे कुणीतरी आहे जो बंदूक घेऊन किंवा काहीतरी शस्त्र घेऊन उभा आहे असं त्याला भासवायचं आणि मग तुम्ही तुम्ही असं म्हणायचं आणि मागे बघायचं. महिपत मागे बघेल त्याच वेळेला काठी घ्यायची आणि त्याच्यावरती हातावर घालायची जेणेकरून त्याच्या हातामधला पिस्तूल खाली पडेल. असं म्हणत सायली तिला असं काही ट्रेनिंग देते आहे ज्या ट्रेनिंगमुळे प्रतिमा आता इकडे तिथे सर्व्हाइव्ह करण्यासाठी म्हणा किंवा तिथे आपला स्वतःचं रक्षण करण्यासाठी सक्षम असेल. असं सांगत सांगत सायली आता अनेक गोष्टी सांगते. पोलीस कुठे असतील, रविराज कुठे असतील, तुम्ही कुठे उभं राहायचं आहे, कसा हल्ला करायचा आहे, महिपत कुठून येईल, त्याच्याकडून काय बदवून घ्यायचं आहे, त्याला काय बोलायचं आहे, सगळं आणि सगळं सायलीने आता इकडे प्रतिमाला सांगितलंय. त्याने जर का गळा दाबला तर आपल्या कोपऱ्याने कसं त्याच्या पोटामध्ये खुपसायचं आपला कोपर, हे सगळं सगळं सांगून सायली सांगते प्रतिमा आत्या आता तुमच्या हातामध्ये सगळं आहे, जे काही करायचं आहे ते सगळं तुम्हीच करायचं आहे. असं म्हणत आता इकडे इकडे आता खरंच त्या दिवशीचा वेळ आलेली आहे. त्या दिवशीची वेळ आले आणि त्यानंतर महिपत तिकडे पोहोचलेला आहे. महिपत ज्या वेळेला पोहोचलाय, कोण आहे तिकडे? आता इकडे बरोबर सगळ्यांच्या हे चालू आहे. प्रतिमाला तिकडे जाण्यास सांगितलेलं आहे. प्रतिमा आत्या तू इकडून इकडे ये. प्रतिमा बरोबर जिथे रेकॉर्डिंग करायचं तिकडे आले आणि महिपत तू जे केलेस ते मला सगळं आठवलंय. महिपत म्हणतो असं बावीस वर्षापूर्वी जे जमलं नाही ते मी आत्ता करणार असं म्हणत महिपत प्रतिमावरती वार करणार. तितक्यात सायली येऊन आता प्रतिमाचा जीवसुद्धा वाच.